मित्रांनो, आम्हाला आज मासेमारी करताना मोठे जेलीफिश सापडले आणि ते आता मी स्टोअर करत आहे. पाण्यामध्ये बर्फ टाकला आहे आणि त्या बर्फाच्या पाण्यामध्ये हे जेलीफिश आपण ठेवणार आहोत. मित्रांनो, जेलीफिश विषारी असतात, त्याच्यामुळे ते उचलताना हाताला शक्यतो ग्लव्ज वापरायला लागतात, जेणेकरून त्यांची खाज आपल्या हाताला लागत नाही. आणि हे जेलीफिश एका मित्राला हवे आहेत, त्याच्यामुळे आपण हे आणले आहेत. नाहीतर जेलीफिश खाण्याचा उपाय नाही, ते विषारी असतात, त्याच्यामुळे ते जेलीफिश खाल्ले जात नाहीत. जेलीफिश खूप मोठे आहेत आणि त्याच्यामधून जो तुम्ही पाणी खाली पडताना बघताय त्याच्यामुळे हाताला खाज येते आणि ते उचलताना शक्यतो वरच्या बाजूने उचलायचे. जर तुम्ही खाली हात लावला तर खाली जास्त हाताला खाज सुटेल. जेलीफिश खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि सध्या आपल्याला दोन वेगवेगळ्या प्रकारचे जेलीफिश आज मासेमारीमध्ये सापडले होते.